हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 25वी कथा आपण ऐकणार आहोत. ही कथा शेवटी वृंदावन इथं राहणाऱ्या श्री दुर्गीमा नावाच्या एका उच्च कोटीच्या साधिकेची आहे. आपण मागच्या कथेमध्ये जसं पीसीमाचं बघितलं तशीच दुर्गीमाची भक्तीसुद्धा गोपाळकृष्णाबरोबर वात्सल्य भावाचीच होती. दुर्गीमाचा जन्म 1858मध्ये काश्मीर प्रांतामधील जम्मू ह्या जनपदातील मीरपूर सिदडे या नावाच्या एका गावामध्ये झाला. सोनार परिवारामध्ये दुर्गीमाचा जन्म झाला होता. दुर्गीमाची आई शिवाबाई ही जेव्हा दुर्गीमा 7 वर्षाची होती त्यावेळेलाच स्वर्गवासी झाली. दुर्गीमाचे पिता श्री मोतीचंदजी हे फार मोठे भक्त होते. आपल्या पत्नीचं निधन झाल्यानंतर या छोट्या 7 वर्षाच्या दुर्गीमाला घेऊन आपलं दुःख हलकं करण्यासाठी ते तीर्थाटनासाठी बाहेर पडले. संपूर्ण भारतभर तीर्थाटन करून एक वर्षांनी त्यांनी आपल्या ह्या मुलीला तिच्या आजीकडे म्हणजे आईच्या आईकडे पलवहाल ह्या गावी पाठवलं. आजीची आता ही नात तिच्याजवळ राहू लागली आणि आजीच्या प्रेमात आणि कोड कौतुकात मोठी होऊ लागली. हिंदी भाषेमध्ये आजीला, आईच्या आईला नानी म्हणतात. ही जी नानी होती ती मोठी भक्तिमती होती आणि ठाकूर म्हणजे श्रीकृष्णाची सेवा ही तिची दिवसभरातली एक मोठी क्रिया असे, म्हणजे तिचा खूप वेळ त्या देवभक्तीमध्येच जात असे. या संस्कारामध्ये मोठी होत असल्यामुळं या छोट्या बालिकेच्या मनावर ह्या कृष्ण भक्तीचा पगडा बसला आणि ती सुद्धा आपल्या आजीला या सगळ्या श्रीकृष्णाच्या पूजा आणि सेवेमध्ये मदत करू लागली. हळूहळू आपल्या आजीचं पाहून ती सुद्धा कृष्ण नावाचा जप करू लागली आणि अत्यंत निरागस असतं लहान मन आणि त्यात पुन्हा हे सगळं भक्तिमय वातावरण, त्यामुळं भक्तीचं एक सुंदरसं बीज या दुर्गीमाच्या मनामध्ये त्यावेळेलाच रोवलं गेलं.
होता होता दुर्गीमा 13 वर्षाची झाली. आता ही उपवर झाली म्हणून जम्मूच्या भागामध्येच राहणाऱ्या लुनी नावाच्या एका गावातील श्री सरनूभाई या एका चांगल्या माणसाबरोबर तिचा विवाह करून देण्यात आला. ही अत्यंत प्रेमात वाढवलेली, आई वेगळी पोरकी पोर म्हणून लाडात वाढलेली आणि अत्यंत भक्तिमती असलेली मुलगी सासरी गेली. परंतु सासू, सासरे, नणंद या सगळ्यांचा स्वभाव अतिशय रागीट आणि तिखट होता. फार कडक आणि वाईटच होते हे सगळे लोक. हे सगळे इतके व्यवहारी होते की भगवंत आणि भगवंताची भक्ती याच्याबरोबर त्यांचा काही संबंध नव्हता. आणि दुर्गीबाई तर अगदी सहज सरळ स्वभावाची आणि अत्यंत भक्तिमती अशी होती. या सासरी राहताना ती आपल्याकडून सर्वांना प्रसन्न राखण्याचा अगदी प्राणपणाने प्रयत्न करत असे. जसं जसं दुर्गीबाई मोठी होत होती तसं तसं तिच्यातली कृष्णभक्ती दिवसेंदिवस वाढतच चालली होती. आपल्या घरातल्या सगळ्या लोकांच्या छोट्या छोट्या सुद्धा गोष्टींची ती अगदी मनपूर्वक काळजी घेत असे, त्यांची सगळ्यांची सेवा करत असे. आणि घरचं सगळं कामधाम झालं की मग रात्री ते सगळे झोपल्यावरती आपल्या भजन साधनेमध्ये ती लागत असे. परंतु हे तिच्या नवऱ्याला कसं चालणार? कारण ती त्याची विवाहित पत्नी होती आणि तिच्यावरती त्याचा एकट्याचा एकमात्र अधिकार होता. दिवसभर ती बाकीच्यांची सेवा करत असली तरी तिची रात्र ही तिच्या नवऱ्यासाठी असायला हवी. तो तिच्या हृदयाचा स्वामी होता आणि तिने दुसऱ्या कुणावरही अशा पद्धतीने प्रेम केलेलं आणि त्याची पूजा केलेली त्याला कसं खपणार? तोच तिचा भगवान, अशा पद्धतीचे विचार असलेला माणूस होता तो. त्यामुळं त्याला आपला विश्वासघात झालाय असं वाटू लागलं आणि आपली इच्छा पूर्ण नीटपणाने होत नसल्यामुळं तो तिच्याशी तिरसटपणाने आणि रागाने वागू लागला. दुर्गीबाईचं स्वच्छ, सरळ आणि कोमल मन कधी त्याला कळलंच नाही. त्याच्या दृष्टीने इतर सामान्य व्यक्तींसारखी ती त्याची बायको होती आणि बायकोसारखंच तिने वागावं अशी त्याची इच्छा होती. आधीच रागीट असलेला तो माणूस त्यामुळे तिच्याशी खूप कठोरपणे वागू लागला. पण असं झालं की त्यामुळे दुर्गीबाईच्या चित्तवृत्ती आणखीन आणखीन अंतर्मुख होत गेल्या. दोघातलं मनाचं अंतर वाढत गेलं आणि आपल्याला आपल्या कृष्णाशिवाय कुणीही नाही हीच मनोभावना तिची बनत गेली. जे स्मरण चिंतन ती एकांत क्षणामध्ये करत असे तो श्रीकृष्ण आता तिच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणामध्ये साथी बनला. सतत तिला त्याचं स्मरण चिंतन होऊ लागलं. जितकी जितकी वृत्ती अंतर्मुख होत गेली तितका तितका हा भाव तीव्र होत गेला. हळूहळू असं होऊ लागलं की काम करता करताच श्रीकृष्णाच्या चिंतनामध्ये तिची भावसमाधी लागत असे. एका अनिर्वचनीय भावसमाधीमध्ये ती बुडून जात असे आणि भोवतीचं भान तिला राहत नसे. परंतु तिची ही अवस्था समजून घेण्यासारखं सासरी कुणीच नव्हतं. उलट त्याचा गैरअर्थ घेतला जाईल की हे सगळं ढोंग आहे आणि काम चुकवण्यासाठी हे सगळं ही करत असते. त्यामुळं असे क्षण तिच्यासाठी फार अवघड बनत, कारण त्यावेळेला घरातल्या लोकांच्याकडून तिला अक्षरशः लाथाबुक्क्यांचा मार खावा लागत असे. परंतु हा लाथाबुक्क्यांचा मार खाऊन सुद्धा तिच्या मनातली कृष्ण भक्ती कणानेही कमी तर होतच नसे, उलट ती ज्वाळा आणखीन उफाळून येई आणि आपल्याला भगवंताशिवाय कुणीही नाही हा भाव तिला भगवंताकडं आणखीनच घेऊन जात असे. असं जरी असलं तरी अशा प्रकारच्या ह्या नरकवासामध्ये जवळपास 17 वर्ष दुर्गीमानी काढली. या काळामध्ये तिला 7 मुलं झाली. आता तिच्या ह्या 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये एक दिवस हा नरकवास, ही 30 वर्षाची झाली होती, एक दिवस हा नरकवास तिला सहन होईना आणि म्हणून एका अर्ध्या रात्री घर सोडून ती निघून गेली. वाट फुटेल तिकडे ती चालू लागली आणि वाटेमध्ये अतिशय कष्ट झाले तिला, तिला खूप त्रास झाला आणि असं करत करत ती कशी तरी डेहराडूनला पोचली. तिथे एका धर्मशाळेमध्ये तिने आसरा घेतला.
बाकी सगळे जरी दुरावले असले तरी तिचा श्रीकृष्ण तिच्या मनामध्ये होता आणि त्या भगवंताच्या कृपेनेच तिथे एका वृद्ध अशा सज्जन माणसाशी तिची भेट झाली. त्या माणसाला काय वाटलं कुणास ठाऊक, पण त्यांनी हिची चौकशी केली आणि तिची हकीकत कळल्यानंतर तो तिला आपल्या घरी घेऊन गेला. तिथे त्याच्या घरी स्वयंपाकघर सांभाळण्याचं काम ती करू लागली. तिथे जवळपास ती 2 वर्ष राहिली. घरातलं काम करावं आणि रात्रीमध्ये साधना करावी असा तिचा दिनक्रम चालू झाला. 2 वर्ष झाल्यानंतर कसं कुणास ठाऊक, पण सरनूबाईला कळलं की ह्या देहरादूनला एका ठिकाणी आपली पत्नी आहे आणि तो तिला घेऊन जायला येणार होता. दुर्गीमाच्या कानावर जेव्हा हे पडलं की आपल्या नवऱ्याला आपली बातमी, आपला ठावा ठिकाणा कळलाय आणि तो आपल्याला घेऊन जाण्यासाठी येतोय, त्याच क्षणी तिने घर सोडलं आणि तिने रेल्वे स्टेशनकडं ती गेली. रेल्वे स्टेशनवरती जी कुठली गाडी सुटायच्या बेतामध्ये होती उभी, त्याच्यामध्ये ती चढली. ती गाडी जाणार होती लाहोरला आणि त्या गाडीबरोबर लाहोरला दुर्गीमा पोचली. इथेही भगवंताची कृपा तिच्या पाठीमागे होतीच. तिथेही एका सज्जन माणसाशी तिची गाठ पडली. त्या बिचाऱ्या माणसाच्या बायकोला क्षयरोग झालेला होता आणि घरात करणारं बघणारं कुणीच नव्हतं. त्यामुळं अशा एखाद्या स्त्रीची जी आपल्या बायकोची सेवा करू शकेल त्याला गरजच होती. तो तिला आपल्या घरी घेऊन गेला. तिथे क्षयरोग झालेल्या त्या पत्नीची सेवा दुर्गीमानी केली आणि घरातलं सगळं सांभाळलं. असं करता करता जवळपास एखादं 2 वर्ष तिथे गेली असतील. त्या माणसाच्या पत्नीचा त्या रोगामुळे देहांत झाला. मग दुर्गीमा तिथं राहिली नाही. तिथून ती हरिद्वार येथे निघून गेली. आता मात्र तिला जो काय तिचा पगार वगैरे होता तो थोडाफार बरोबर होता, त्यामुळे व्यवस्थित गाडीने जाता आलं. हरिद्वारला गेल्यावरती तिथं एका जम्मूवाली नावाच्या एका धर्मशाळेमध्ये ती राहिली. अशीच नोकरी धंद्याची कामाची तिने चौकशी केली आणि एका श्रीमंताच्या घरी मुलांना शाळेला पोचवणे आणि मुलांना शाळेतून आणणे असं काम तिला मिळालं.
ते काम स्वीकारल्यावर थोडाफार जो काही पैसा तिला मिळू लागला, त्यामुळे पोटापाण्याची व्यवस्था कशी तरी झाली. आता ह्या नोकरीमध्ये त्या 2 वेळा सांभाळल्या की तिला बाकीचा वेळ मिळत असे. त्यामुळे तिचा भक्तिभाव आणि तिची साधना दिवसेंदिवस व्यवस्थित चालू लागली. तिच्या भावभक्तीमध्ये दिवसेंदिवस उन्नती होऊ लागली. असं होता होता हा भाव इतका गहरा झाला की तिची समाधी लागू लागली आणि त्यामुळे दिवस दिवस ती आपल्या खोलीमध्ये बसलेली असे. कधी कधी नोकरीला जाण्याच्या म्हणजे त्या मुलांना पोचवायला आणायला जाण्याच्या वेळा पण चुकत. दिवस रात्र हिच्या खोलीचा दरवाजा बंद असे. त्यामुळे कधी कधी मॅनेजरला फार चिंता वाटत असे. अशा प्रकारे दिवस कसे तरी जात असताना बाहेरून कसं तरी असलं तरी आतून दुर्गीमाची खूप प्रगती होत होती. इकडे तिच्या सासरी तिच्या सासूचा देहांत झाला. तिच्या म्हणजे सासूच्या अस्थी घेऊन म्हणजे आपल्या आईच्या अस्थी घेऊन सरनुबाई हरिद्वारला आले. आणि काय योगायोग होता, पण हरिकी पौडी इथे हे दोघंही एकमेकांसमोर आले. सरनुबाईंना या दुर्गीमाला बघितल्यावर मनात आशा निर्माण झाली आणि आपली आई म्हणजे तुझी सासू गेली आणि घरातल्या एकंदरीत सगळ्या परिस्थितीचं वर्णन करून तो तिला आपल्याबरोबर परत घरी चालण्यासाठी विनवू लागला. परंतु दुर्गीबाईंनी पूर्ण मौन धारण केलं आणि ती तिथून निघून गेली. त्याच्याबरोबर नवऱ्याबरोबर एक शब्दही ती बोलली नाही. शेवटी एखाद्या जुगारात हरलेल्या माणसासारखा खाली मान घालून तो नवरा तिथून निघून गेला. अशा प्रकारे एकंदरीत 10 वर्ष हरिद्वारमध्ये काढल्यानंतर दुर्गीमा वृंदावन येथे गेली. वृंदावन येथे काही दिवस ती केशीघाट येथील जम्मूवली कुंज या नावाच्या ठिकाणी राहिली. काही दिवस जगन्नाथ घाटावरती जगन्नाथ मंदिरामध्ये राहिली. नंतर श्री रामानुज हयग्रीव मंदिर इथे बडा खटला नावाचा जो आखाडा आहे त्याच्यामध्ये ती सामील झाली. तेथीलच तत्कालीन अत्यंत मोठे नावाजलेले असे महंत श्रीमद श्री स्वामीजी यांच्याकडून तिने आता रीतसर दीक्षा घेतली आणि मग मात्र गुरुदीक्षा घेऊन तिची स्वतः श्री गोपालाची सेवा खऱ्या अर्थाने चालू झाली. आता याच्यापुढे दुर्गीमाची कशी प्रगती झाली आणि तिचा जीवनपट कसा कसा पुढे सरकला हे आपण पुढील भागामध्ये पाहू. हरिओम.